आष्टी तालुक्यातील धामणगाव येथे पंकजा मुंडेच्या स्वागतामुळे दोन तास ट्रॅफिक जाम, वयोवृद्धांना सहन करावा लागला त्रास. आष्टी तालुक्यातील धामणगाव येथे पंकजा मुंडे यांचे स्वागतासाठी मोठी गर्दी जमा झाली होती. यावेळी दोन तास ट्रॅफिक जाम झाल्याचे माहिती समोर आली आहे. तीन वाजल्यापासून हे ट्रॅफिक जाम लागले होते. यामध्ये वयोवृद्धांना खूप मोठा त्रास सहन करावा लागला. मात्र ही गर्दी हटवण्यासाठी कोणताही पोलीस प्रशासनाचा कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नसल्याचे पाहावयास मिळाले आणि कसल्याही प्रकारे प्रशासनाकडून या गोष्टीची दखल घेण्यात आलेली नाही. दोन तास सामान्य नागरिकांना वेठीस धरण्यात आले. यावेळी सामान्य नागरिकांनी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
दोन तास झाला आम्ही इथं थांबलेलो.
कुठून आलेला?
आम्ही पुण्याहून आलो, बीडला जायचंय आम्हाला.
कशामुळे थांबलं तिथे?
तिथं सभा आहे म्हणून थांबलो ना.
कोणाची?
पंकजाताई मुंडेची सभा सभा आहे. रस्ता रोखलाय आम्हाला. उन्हाने इथं पाणी पाणी व्हायला लागलंय. पाणी सध्या नाही प्यायला आम्हाला इथं. आम्ही तर पाच सहा माणसं आहेत आणि ते पाण्याने गरमीने मरायला लागलो. ही सभा कधी संपणार आहे? कधी आम्ही घरी पोहोचतो? आम्ही सकाळी आठ वाजता निघलेलो माणसं तिथून. मौतीला गेलेलो माणसं आम्ही. नाही एवढं एवढीच आमची इच्छा.